जर तुमच्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी आहे, सांधेदुखी, गुडघेदुखी याचा त्रास होत आहे, चालताना सांध्यांमध्ये कटकट असा आवाज येत आहे, त्वचेवर सुरकुत्या आहेत आणि आपल्याला निरोगी आणि तजेलदार त्वचा हवी आहे, सुंदर काळेभोर केस हवे आहेत, चमकदार केस हवे आहेत किंवा पोट साफ होत नाही आहे, अशा जर समस्या असतील तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यासाठीच आहे. दूध आणि तूप हे आपल्या आहारातील नेहमीचे पदार्थ, पण उपाशीपोटी अनुशीपोटी जर एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे तूप टाकून नियमितपणे घेतलं तर त्याचे अनेक आश्चर्यकारक फायदे आपल्याला दिसून येतात. आज आपण त्यातील मुख्य 20 फायदे समजून घेणार आहोत. नमस्कार, मी वैद्य अतुल घुगरे. अनुशीपोटी किंवा उपाशीपोटी एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे साजूक तूप टाकून घेतलं आणि हा दिनक्रम जर दररोज ठेवला तर त्याचे खूप छान फायदे आपल्या शरीराला दिसून येतात. जर आपल्या शरीरामध्ये हिमोग्लोबिन कमी असेल, म्हणजे पांडुरोग किंवा Anemia असेल, तर अशामध्ये होतं काय की चालताना दम लागणं, छातीत धडधड जाणवणं, हातापायांना सूज येणं, चेहऱ्यावर सूज येणं, भूक न लागणं अशी लक्षणं आपल्याला जाणवत असतात. आयुर्वेदामध्ये पांडुरोगामध्ये घृतपान करायला सांगितलेलं आहे, म्हणजे तुपाचं सेवन करायला सांगितलेलं आहे. अनुशीपोटी एक ग्लास दुधामध्ये जर 2 चमचे तूप टाकून आपण नियमितपणे घेतलं तर Anemia ची किंवा पांडुरोगाची समस्या दूर होते. तसंच जर आपल्या त्वचेवर सुरकुत्या पडत असतील तर किंवा चेहऱ्यावर सुरकुत्या पडत असतील तर सुरकुत्या पडणं म्हणजे हे पित्ताचं लक्षण आहे आणि पित्तदोषासाठी सर्वात उत्तम श्रेष्ठ औषध म्हणजे तूप. त्यामुळे नियमितपणे अनुशीपोटी तूप घेतलं तर त्वचा तजेलदार राहते, त्वचेला मुलायमता उत्पन्न होते, त्वचेवर स्निग्धता उत्पन्न होते आणि सुरकुत्या पडण्याची समस्या नक्कीच दूर होते. तसंच ज्या लोकांना केस स्निग्ध हवे आहेत, केस काळेभोर हवे आहेत, तसंच केसामध्ये स्निग्धता, चमकदारपणा हवा आहे, तर त्याचा नैसर्गिक उपाय म्हणजे उपाशीपोटी एक ग्लास दुधामध्ये तूप टाकून घेणं आणि हा क्रम दिनक्रम नियमित ठेवणं, तर नक्कीच त्याचं केसांना देखील खूप चांगलं पोषण होतं. तसंच सततचं मानसिक ताणतणाव, स्ट्रेस, अपुरी झोप किंवा स्त्रियांमधील हार्मोनल इम्बॅलन्स यामुळे डोळ्याखाली काळे सर्कल्स म्हणजे ब्लॅक सर्कल्स उत्पन्न होतात. याचा एक सोपा उपाय म्हणजे उपाशीपोटी दूध आणि तूप याचं सेवन करणं. यामुळे हे सर्कल्स हळूहळू कमी होतात आणि त्वचेला त्याचा प्राकृत वर्ण प्राप्त होतो. तसंच कॉन्स्टिपेशन म्हणजे ज्यांचं पोट साफ होत नाही आहे, आतड्यांमध्ये कोरडेपणा आलेला आहे, अशा लोकांसाठी जर उपाशीपोटी दूध आणि तूप सेवन केलं तर त्यांच्या आतड्यांना म्हणजे इंटेस्टाईनला स्निग्धता प्राप्त होते आणि पोट साफ होण्याची क्रिया सुरळीत होते.
बरेच रुग्ण विचारतात की रक्तशुद्धीसाठी असं काही टॉनिक आहे का किंवा असं काही औषध आहे का? तर अशा औषधापेक्षा आपण घरगुती जर उपाशीपोटी दूध आणि तुपाचं सेवन केलं तर यामुळे तुपाच्या शीत आणि स्निग्ध गुणामुळे रक्तप्रसादन होतं, रक्तशुद्धी होते, तसेच रक्तदुष्टीमुळे जे विकार उत्पन्न होतात त्याचं देखील शमन होतं. त्यामुळे रक्तशुद्धीसाठी किंवा प्रसाधनासाठी दूध आणि तूप हा एक सर्वश्रेष्ठ असा उपाय आहे. तसंच बऱ्याच लोकांना अनेक गोष्टींची ॲलर्जी असते. ॲलर्जी म्हणजे असहिष्णुता, याचा डायरेक्टली संबंध पित्तदोषाशी असतो आणि पित्तदोषाचं एक परम औषध म्हणजे तूप. त्यामुळे ज्यांना ॲलर्जीचा त्रास होत आहे, ॲलर्जिक त्वचा विकार आहेत, अशा लोकांसाठी दूध आणि तूप एकत्र घेतलं तर त्याचा ॲलर्जिक विकारामध्ये देखील खूप चांगला उपयोग दिसून येतो. शरीरामध्ये बऱ्याचशा लोकांना हीट जाणवते, म्हणजे शरीर उगाचच गरम वाटत आहे, हातापायाच्या तळव्यांची आग होत आहे किंवा हातापायातनं वाफा निघाल्यासारखं वाटत आहे, तर ह्याचा संबंध देखील पित्तदोषाशी असतो. त्यामुळे पित्तदोषासाठी उपयोगी असं दूध आणि तूप उपाशीपोटी घेतलं तर हा त्यांचा त्रास नक्कीच कमी होऊ शकतो. बऱ्याच लोकांना सुरुवातीला तर उतार वयात होत असे, पण आता तर तरुण वयात देखील होत आहे की गुडघेदुखी, सांधेदुखी हे त्रास वर्षभर जाणवत राहतात. चालत असताना सांध्यातनं कटकट असा आवाज येतो. अशा लोकांमध्ये शरीरामध्ये वातवृद्धी झालेली असते, तर या वातवृद्धीसाठी देखील तुपाचा स्निग्ध गुण उपयोगी पडतो. तसंच उपाशीपोटी जर हे दूध आणि तूप सेवन केलं तर सांध्याचं देखील पोषण होतं, त्यामुळे गुडघेदुखी, सांधेदुखी यासारख्या समस्या या दूध आणि तुपाचं उपाशीपोटी सेवन केल्याने नक्कीच कमी होतात. मानसिक ताणतणाव, अपुरी झोप, सततचा स्ट्रेस, तसंच स्क्रीन टाईम वाढणं म्हणजे मोबाईल, TV यावर अधिक प्रमाणात आपला वेळ घालवणं, या सर्वामुळे आणि हायब्रिड अन्नामुळे बऱ्याचशा पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी झालेला असतो. या स्पर्म काउंट वाढवण्यासाठी म्हणजे शुक्रजनन करण्यासाठी, शुक्रवर्धन करण्यासाठी तुपाचा खूप चांगला उपयोग होतो. तुपाचा स्निग्ध गुण, शीतगुण हे शुक्रधातूशी समांतर असे आयुर्वेदात सांगितलेले आहेत. त्यामुळे स्पर्म काउंट वाढवण्यासाठी देखील उपाशीपोटी दूध आणि तूप घेतलं तर त्याचा नक्कीच चांगला उपयोग होताना दिसून येतो. तसेच बऱ्याचशा लोकांमध्ये प्रतिकारशक्ती कमी असते. थोडं काही इन्फेक्शन झालं, थोडं काही आजार झाला की त्यांना लगेच त्याचा भरपूर सामना करावा लागतो. तसंच वर्षाभर त्यांना सर्दी, खोकला अशा गोष्टी होत असतात. याचबरोबर बऱ्याचशा लोकांची मानसिक सहनशीलता देखील खूप प्रमाणात कमी झालेली असते. आता ह्याचा संबंध मग तो शरीराची प्रतिकारशक्ती असू दे किंवा मनाची प्रतिकारशक्ती असू दे, याचा संबंध ओज या धातूशी येतो. तुपाचे आणि ओजाचे गुण समांतर असतात. म्हणजे आहारामध्ये जर आपण उपाशीपोटी तूप आणि दूध सेवन केलं तर ते ओजोवृद्धी करतात, त्यामुळे शारीरिक आणि मानसिक दोन्ही प्रकारची रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास मदत होते.
पुढे एक तुपाचा फायदा सांगायचा झाला तर वजन कमी करण्यासाठी. आता आपल्याला प्रश्न पडेल तर तुपाने तर वजन वाढतं, मग आपण असं का म्हणत आहोत की वजन कमी करण्याचा देखील तुपाचा उपयोग होतो? तर उपाशीपोटी जर आपण दूध आणि तूप सेवन केलं तर जे फॉल्स क्रेविंग्स उत्पन्न होतात किंवा फॉल्स हँगर आहे, म्हणजे उगाच आपल्याला काही खावंसं वाटतं, हे जे फॉल्स हंगर जे सिम्पटम्स आहेत किंवा ही लक्षणं आहेत हे कमी होण्यास मदत होते. त्यामुळे उगाच आपल्याला वरच्यावर भूक लागत नाही, आपसुकच आपल्या आहारामध्ये किंवा पोटामध्ये अन्न कमी जातं आणि हवं तितकंच जातं, त्यामुळे त्याचा उपयोग वजन कमी करण्यासाठी देखील होतो. बऱ्याचशा लोकांना हिरड्यांमधून रक्तस्राव होतो, नाकाचा घोळणा फुटतो, नाकातनं रक्तस्राव होतो किंवा स्त्रियांमध्ये पाळीच्या दिवसांमध्ये अधिक प्रमाणात रक्तस्राव होतो. इथे पित्तदोषाचा फार जवळचा संबंध आहे आणि पित्तदोष नियंत्रित करण्यासाठी, पित्तदोषावर कंट्रोल ठेवण्यासाठी तुपासारखं दुसरं औषध नाही. त्यामुळे अधिक प्रमाणात रक्तस्राव होत असल्यास देखील दूध आणि तूप उपाशीपोटी घेतलं तर ते रक्तस्राव थांबण्यास त्याचा नक्कीच मदत होते. तसंच PCOD, PCOS या पाळीच्या स्त्रियांच्या आजारामध्ये किंवा काही पाळीच्या आजारांमध्ये देखील दूध आणि तुपाचं जर सेवन केलं तर गर्भाशयातील रुक्षता कमी होते, त्यातील मॅकॅनिझम किंवा तेथील कार्य व्यवस्थित चालण्यास मदत होते आणि PCOD आणि PCOS यासारख्या स्त्रियांच्या आजारामध्ये देखील या दूध आणि तुपाचा फार छान फायदा दिसून येतो. बऱ्याचशा लोकांना मूळव्याधीचा त्रास असतो, त्यामुळे पोट साफ न होणं, मूळव्याध किंवा मूळव्याधी मोशन वाटे रक्त जाणं अशा जर समस्या असतील तर दूध आणि तूप उपाशीपोटी घेतलं तर त्याचा खूप चांगला फायदा होतो. इथे देखील पित्त या दोषाचा फार जवळचा संबंध असतो. पित्तदोष प्राकृत करून त्याला नियंत्रणात करून मूळव्याधीचा त्रास देखील दूध आणि तुपाने कमी होतो. तसेच आतड्यांना स्निग्धपणा उत्पन्न झाल्याने पोट साफ देखील व्यवस्थित होतं. तसंच बरेचसे लोक असं विचारतात की भूक लागण्यासाठी काही टॉनिक आहे का? तर मला असं वाटतं बाहेरचं टॉनिक घेण्यापेक्षा जर आपण उपाशीपोटी दूध आणि तूप याचं सेवन केलं तर आपसुकच सर्व धातूंना, सर्व शरीराचं पोषण व्यवस्थित होतं, अग्निवर्धन होतं. अग्नी जरी वाढत असला म्हणजे भूक जरी वाढत असली तरी पित्ताचं शमन देखील होतं. हे तुपाचा खूप आश्चर्यकारक गुण आहे. म्हणजे पित्त हा जठराग्नी तर वाढवतोय, म्हणजे भूक तर वाढवतोय, पण शरीरामध्ये पित्त वाढू देत नाही आहे, पित्ताचं मात्र तो शमन करतोय. त्यामुळे अग्नी वाढण्यासाठी, भूक वाढण्यासाठी एकदम बेस्ट टॉनिक म्हणजे दूध आणि तूप उपाशीपोटी घेणं. बऱ्याचशा लोकांना मुतखड्याचा त्रास असतो. अशा लोकांना मुतखड्याचा त्रास बऱ्याचशा वेळेला का होतो तर शरीरामध्ये अधिक प्रमाणात वाढलेला कोरडेपणा, रुक्षपणा, अधिक प्रमाणात वाढलेलं पित्त या वात आणि पित्तदोषाच्या विकृतीमुळे मुतखड्याचा त्रास होत असतो. अशा लोकांनी जर उपाशीपोटी दूध आणि तूप याचं सेवन केलं तर मुतखडे बनण्याची जी कार्यप्रणाली आहे किंवा मुतखडा बनण्याची जी प्रवृत्ती आहे ती मुळातच कमी व्हायला लागते आणि इतर काही औषध उपचाराद्वारे आणि इतर पथ्यपालनाद्वारे मुतखडा असेल तर तो निघून देखील जातो आणि परत उद्भवण्याची समस्या किंवा संभावना खूप कमी राहते. तसंच तुपाचा एक सर्वश्रेष्ठ गुण म्हणजे धी, धृती आणि स्मृती ह्याचं वर्धन करणं. म्हणजे काय, तर स्मरणशक्ती, एकाग्रता, मानसिक स्थिरता या गोष्टी अधिक प्रमाणात वाढवणं. आता ह्याची गरज आपल्याला उतारवयात सर्वात जास्त जाणवते, जेव्हा आपल्याला विसरलपणा वाढत असतो. अशा वेळेस बुद्धिवर्धनासाठी, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी, तसंच एकाग्रता वाढवण्यासाठी, मनाला बल देण्यासाठी तूप हे एक सर्वोत्कृष्ट असं औषध आहे. उपाशीपोटी दूध आणि तूप याचं सेवन केलं तर ते मनाला स्निग्धता देतं, जसं ते शरीराला स्निग्धता देतं तसंच ते मनाला देखील स्निग्धता देत असतं. तुपाचा अजून एक सर्वोत्कृष्ट उपयोग म्हणजे लहान वयामध्ये लहान मुलांमध्ये शरीराचं पोषण होणं गरजेचं असतं. अशा वेळेस एक टॉनिक म्हणून आपण दूध आणि तूप त्यांना जर आहारामध्ये दिलं तर त्यांच्या शरीरातील सर्व धातूंचं छान पद्धतीने पोषण होतं. तसंच तरुण वयामध्ये शरीरामध्ये पित्तदोष अधिक प्रमाणात वाढतो. या पित्तदोषाचं शमन करण्यासाठी आणि या पित्तदोषामुळे उत्पन्न होणाऱ्या आजारांचं शमन करण्यासाठी तूप हे एक उत्कृष्ट औषध आहे. उतार वयामध्ये शरीरामध्ये वात दोष वाढतो, त्यामुळे उतार वयाकडे सर्व क्षय होण्याकडे जी प्रवृत्ती असते त्याला थांबवण्यासाठी, म्हणजे उतार वयात जे सर्व धातू नष्ट होण्याकडे जी प्रवृत्ती असते त्याला काही प्रमाणात अडथळा आणण्यासाठी या तुपाचा खूप चांगला उपयोग होतो. त्यातील स्निग्धता, मधुरता हे गुण नक्कीच उतार वयामध्ये देखील म्हणजे वृद्ध लोकांमध्ये देखील शरीराचं पोषण करत असतात. म्हणजे लहान मुलं असू देत, तरुण असू देत किंवा म्हातारे व्यक्ती असू देत, या सर्वांमध्ये दूध आणि तूप हे एक उत्कृष्ट असं औषध आहे. आता आपल्याला प्रश्न पडलेला असेल की मी उपाशीपोटीच का बरं घ्यायला सांगितलेलं आहे, तर आयुर्वेदानुसार अनुशीपोटीचा किंवा उपाशीपोटीचा काळ हा रसायन औषधाचा असं सांगितलेला आहे. म्हणजे रसायन म्हणजे रसधातूपासून शुक्रधातूपर्यंत सर्व धातूचं पोषण करण्याचा काळ. या काळामध्ये जो आपण औषध घेत आहोत ते शरीराला अधिक प्रमाणात लागू पडतं. दूध आणि तूप जर उपाशीपोटी घेतलं तर याचा खूप चांगला उपयोग होतो. म्हणजेच एक ग्लास दुधामध्ये 2 चमचे तूप टाकून जर आपण व्यवस्थित घेतलं तर, आणि हे दररोज जर घेतलं तर त्याचा खूप चांगला इफेक्ट आपल्याला दिसून येतो. हे साजूक तूप घ्यायचं आहे आणि ते पण देशी गाईचं म्हणजेच गावरान गाईचं घ्यायचं आहे. योग्य पद्धतीने जर त्याचा आहारात समावेश केला तर ते औषधाप्रमाणे काम करतं. हजारो प्रकारचे कर्म आणि हजारो प्रकारचे आजार बरं करण्याचं सामर्थ्य या तुपामध्ये आहे. धन्यवाद.